कृष्णामाई बोरवेल. आमच्याकडे 4.5 इंच, 6 इंच आणि 6.5 इंच बोरवेल खोदून मिळेल. तसेच HDPE pipe, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि पंपसेट लगेच बसवून मिळतील. तसेच रस्त्यापासून 500 फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क 9422381263. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पक्षाच्या गुढीपाडवा मेळाव्यात महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलाय. लोकसभा, राज्यसभा, विधान परिषद असं काहीही नको, फक्त नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान व्हावेत, त्यांच्यासारखं कणखर नेतृत्व देशाला पुन्हा मिळावं म्हणून मी पाठिंबा जाहीर करतो, असं राज ठाकरे यांनी म्हटलंय.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि NCP, परंतु फक्त नरेंद्र मोदींसाठी बिनशर्त पाठिंबा देत आहे, हे मी आज आपल्यासमोर सगळ्यांसमोर जाहीर करतो.
त्यानंतर महायुतीतल्या नेत्यांनी त्यांचे आभार मानलेत, तर महाविकास आघाडीनं राज ठाकरेंवर टीका करण्यास सुरुवात केली आहे. अशातच राज ठाकरेंना त्यांच्या पक्षातून धक्के बसू लागलेत. राज ठाकरेंची भूमिका अनाकलनीय असं म्हणत मनसे नेते कीर्तिकुमार शिंदे यांनी मनसेला अखेरचा जय महाराष्ट्र केलाय. एक मोठी फेसबुक पोस्ट करत कीर्तिकुमार शिंदे यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. कीर्तिकुमार शिंदेंपाठोपाठ डोंबिवलीतही मनसेला धक्का बसलाय. डोंबिवलीमधील मनसेच्या 7 शिलेदारांनी पक्षाला रामराम केलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांच्यासाठी महायुतीला पाठिंबा जाहीर केलाय. राज ठाकरे यांच्या घोषणेनंतर डोंबिवलीतील मनसे पदाधिकारी मिहीर दौते यांच्यासह इतर 7 जणांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. राज ठाकरे यांची बदलती भूमिका पाहून कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम वाढल्यानं मी राजीनामा देतोय असं मिहीर दावते यांनी म्हटलंय. मनसेच्या समाज माध्यमांवरील एका समूहात दौते यांनी त्यांचा राजीनामा शेअर केला. Bureau news, Kokanshahi. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.